श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, यंदा 14 डिसेंबर रोजी दत्त जयंती सुरू होत आहे संध्याकाळी 4 वाजून 59 मिनिटांनी आणि ही दत्त जयंती संपत आहे 15 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजता. तर बघा, आपल्याला दत्त जयंती जी आहे ती कधी साजरी करायची आहे आणि त्याचबरोबर दत्त जयंतीच्या दिवशी काही चुका आहेत की ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाही, तर ही संपूर्ण माहिती जी आहे ती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपल्या सनातन धर्मामध्ये दत्तात्रय जयंती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. दरवर्षी हा दिवस जो आहे तो मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमा तिथीला साजरा केला जातो. या दिवशी भगवान दत्तात्रेयांचा जन्मदिवस असतो, म्हणजे दत्तात्रेयांचा जन्मसुद्धा झाला होता आणि त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेचा जन्मसुद्धा याच दिवशी झाला होता. अन्नपूर्णा जयंतीसुद्धा याच दिवशी साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रामध्ये साजरा होत असतो. असं म्हटलं जातं की लोक हे व्रत करतात त्यांच्या सर्व मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण होतात आणि म्हणूनच बहुतेक जण हे दत्त महाराजांचं व्रत जे आहे ते करतात, दत्त जयंतीचं व्रत जे आहे ते करतात. तर बघा, भगवान दत्तात्रेयांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी हे व्रत तर करावंच, त्याबरोबर गुरुवारचा जो दिवस आहे त्या दिवशीसुद्धा व्रत जर केलं तर नक्कीच भगवान दत्तात्रेयांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा शनिवारी 14 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजून 59 मिनिटांनी सुरू होते आणि रविवारी दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी संपते. मग आता दत्तात्रय जयंती जी आहे तर ती 15 डिसेंबर रोजी म्हणजे उदयतिथीनुसार 15 डिसेंबर रोजी आपल्याला साजरी करायची आहे. तर या दिवशी आपल्याला आवर्जून काही नियम पाळायचे आहे. काही अशा गोष्टी आहेत, काही अशा भाज्या आहेत की ज्या चुकूनही आपल्याला खायच्या नाही. भगवान दत्तात्रेय हे महर्षी अत्रिमुनी आणि देवी अनुसुया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रेयांमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा समावेश आहे. त्यामुळे दत्तामध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचं सुद्धा रूप आहे. भगवान दत्तात्रेयांच्या मूर्तीला 3 चेहरे आणि 6 हात आहेत. विशेष म्हणजे भगवान दत्तात्रेयांचे 24 गुरु होते, त्यामुळे दत्त जयंतीला अतिशय महत्त्व आहे. भगवान दत्तात्रेयांच्या जयंतीनिमित्त विशेष पूजा करणाऱ्या भक्तांना अपार ज्ञान मिळते आणि सुखसमृद्धी सुद्धा वाढते. तर दत्तात्रय जयंतीला आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून पवित्र ठिकाणी स्नान करायचं असतं. पण ठीक आहे, तुम्हाला हे शक्य नाही तर घरामध्येच आपण स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. आपलं देवघर स्वच्छ करायचं आहे. भगवान दत्तात्रेयांची मूर्ती आपल्याला चौरंगावर स्थापित करायची आहे आणि त्यांना गंगाजलाने स्नान घालायचं आहे. पांढऱ्या चंदनाचा टिळा लावायचा आहे. त्यांना फुलांचे हार, मिठाई इत्यादी गोष्टी अर्पण करायच्या आहे. जे भक्त या दिवशी व्रत करतात त्यांनी व्रतकथा अवश्य वाचायची आहे. तसेच शेवटी आरती करायची आहे. या दिवशी चुकूनही आपल्याला काही वस्तू ज्या आहेत, काही गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या नाही. तर मग ह्या गोष्टी कोणत्या आहेत? कारण पूजेमध्ये आपण पूजा करत असताना ती मनापासून करतो, पण अशा पूजेमध्ये जर काही चुका झाल्या तर मग त्याचे परिणाम जे आहेत ते कदाचित वाईट होऊ शकतात. तर मग अशा कोणत्या गोष्टी आहे? बघा, चुकूनही या दिवशी तामसिक पदार्थांचा वापर करायचा नाही. तामसिक पदार्थ जे आहे ते खायचे सुद्धा नाही. मग बघा, आता दत्त जयंती जी आहे ती 14 डिसेंबर रोजी सुरू होते, म्हणून 14 डिसेंबर आणि 15 डिसेंबर या दोनही दिवशी आपण तामसिक पदार्थांचं सेवन करायचं नाही. याच्यामध्ये काय येतं तर बघा, बरेचसे जण जे आहेत ते या दिवशी व्रत करतात, उपवास करतात, पण बरेचसे जण असेही आहेत की ते उपवास जो आहे तो करत नाही. मग ते काय बनवतात, घरामध्ये काय बनवतात? तर बघा, बऱ्याच वेळा आपण भाजीमध्ये कांदा घालून भाजी बनवतो, पण लक्षात ठेवा, दत्त जयंतीच्या दिवशी तामसिक पदार्थ म्हणजे कांदा आणि लसूण या दोनही गोष्टी अशा आहेत की त्या तामसिक आहेत. तुम्ही कोणतीही सेवा करायला जाल तर ती सेवा तुमची भंग होण्यास या गोष्टी ज्या आहेत त्या कारणीभूत असतात आणि म्हणून अशा तामसिक पदार्थांचं सेवन म्हणजेच कांदा लसूण या दिवशी खायचा नाही. त्याचबरोबर नॉनव्हेज हे तर मांसाहार करणं म्हणजे एकदम म्हणजे एकदम या गोष्टी जर तुम्ही खात असाल आणि जेव्हा विशेष तिथी असेल, जेव्हा देवतांची पूजा करायची असेल, या गोष्टी जर तुम्ही खाऊन सेवा करत असाल तर त्या सेवेचा काहीच फायदा होत नाही, कारण त्यावेळी आपल्या सेवेमध्ये मनच लागत नाही. म्हणून या दिवशी हे पदार्थ जे आहे, मांसाहार जो आहे तो सुद्धा करायचा नाही. त्याचबरोबर या दिवशी जी मुळा असतो तर मुळासुद्धा आपल्याला या दिवशी खायचा नाही. त्याचबरोबर कोबीसुद्धा या दिवशी आपल्याला खायचा नाही. तर अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपण या दिवशी खाऊ नये. आता तुम्ही म्हणाल की या गोष्टी न खाण्यासाठी म्हणजे असं कारण काय आहे की या गोष्टी नाही खावे? तर बघा, नॉनव्हेज जे आहे ते तर देवी देवतांची आपण पूजा करत नाही, ते खाऊन कोणत्याही प्रकारची पूजा आपण करू शकत नाही किंवा करत नाही. कारण आपण जेव्हा नॉनव्हेज खातो तर तेव्हा एखादा जीव घेतो आणि त्याच्यानंतर आपण जी पूजा सेवा करतो तर ती सेवा कोणत्याही देवाला मान्य नाही. म्हणून नॉनव्हेज तर पूर्णतः वर्ज्य असायला पाहिजे. पण ठीक आहे, बऱ्याचशा लोकांचं नसतं, पण किमान आपण या दिवशी जे काही शुभ दिवस येतात त्या दिवशी या गोष्टी ज्या आहेत त्या पाळायला पाहिजे. कांदा लसूण असे जे तामसिक पदार्थ आहे किंवा मुळा हे जे तामसिक पदार्थ आहे तर यांच्यामुळे काय होतं की आपण जे काही पूजा पाठ सेवा वगैरे करतो तर त्या सेवा करत असताना आपलं मन जे आहे ते त्या गोष्टींमुळे त्या सेवेमध्ये रममाण होत नाही. कोणतीही सेवा करायला गेलो तर आपल्याला ती सेवा जी आहे ती व्यवस्थितरित्या पूर्ण करता येत नाही. म्हणून या भाज्या ज्या आहेत त्या खायच्या नसतात. आणि आपल्या ग्रंथांमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की जेव्हा तुम्ही कोणतंही व्रत करता किंवा कोणतंही व्रत असतं, कोणताही महत्त्वाचा दिवस असतो तर त्या दिवशी कांदा लसूण मांसाहार या गोष्टी करू नये. त्याचबरोबर दारूचं सेवन असेल किंवा इतरही काही व्यसनं असतील तर पुरुषांनी लक्षात ठेवा आणि महिलांनी सुद्धा इतरही काही व्यसनं जे आहेत तर ती या दिवशी आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी करायची नाही. या उलट या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी गरजूंना काही दान करा. पूजेत झालेल्या काही गोष्टी असतील तर चुकीच्या गोष्टी असतील तर त्यांच्यासाठी क्षमायाचनासुद्धा करायची आहे. या दरम्यान आपण गुरुचरित्राचं पारायणसुद्धा करत असतो. प्रहर म्हणा, माळजप म्हणा, अशा गोष्टीसुद्धा केल्या जातात. वर्षातून एकदाच ही दत्त जयंती येत असते. याच्यानिमित्त सप्ताहसुद्धा असतो, त्याच्यामध्ये भरपूर जण गुरुचरित्र पारायणसुद्धा करत असतात. आणि त्याचबरोबर यासोबतच आपण बऱ्याचशा सेवा ज्या आहेत म्हणजे औदुंबर वृक्षाची सेवा म्हणा, कुत्रा गाय म्हणा, यांच्या सेवा ज्या आहेत त्या करू शकतो, कारण त्यांच्या स्वतःमध्येच दत्त महाराज जे आहे त्यांचा वास असतो. त्याचबरोबर आपण या दिवशी आवर्जून आपल्या आजूबाजूला कुठेही दत्ताचं मंदिर असेल तर तिथे नक्की भेट द्यायची आहे. नक्कीच तिथे काही जर आपल्याला देता आलं तर नक्कीच काही गोष्टी ज्या आहेत त्या तिथे दान करायच्या आहे. तर दान करण्यासाठी कोणत्या गोष्टी दान कराव्या, तर बघा तुम्ही कोणत्याही गोष्टी म्हणजे अगदी फळं वगैरे असतील तरीसुद्धा तुम्ही दान करू शकता. अशा गोष्टी ज्या आहेत त्या दान करा की ज्यांचा कुणाला किंवा गरीब व्यक्तीला सुद्धा उपयोग होईल. लहान मुलं असतील तर त्यांना वह्या, पेन, पुस्तकं अशा गोष्टी ज्या आहेत ते सुद्धा तुम्ही दान करू शकता. कपडे दान करू शकता. दानाचं महत्त्व जे आहे ते विशेष आहे, त्याच्यामुळे तुम्ही या दिवशी या गोष्टीसुद्धा करू शकता. सांगितलेली माहिती जर आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.